गावात 18 पगड जातीचे लोक आहेत. मराठा समाजाची कांड्यावर मोजण्या इतकी मतं आहेत. मात्र हे गाव सर्व समाजाचं गाव आहे आणि सर्व जाती धर्माचे लोक माझ्यासोबत आहेत. मराठा आहे, धनगर आहे, माळी आहे, फुलारी आहे, आगलावे आहे, गांजाळे आहे, शेटे आहेत, कांबळे आहेत, सगळे ऑल, सगळ्या जाती, सगळा समाज. 40 वर्ष राजकारणातल्या एखाद्या कार्यकर्त्यावर जीवापाड प्रेम करतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.